त्यांचं व्हिजन आणि तुमचं व्हिजन यातला मूलभूत फरक काय आहे?
मी जे काही मुद्दे मांडलेत ते त्यांच्या विजनमध्ये एवढ्या वर्षात नव्हते. तुम्हाला सांगू, आजही पंचवीस वर्षानंतर आमच्या लोकांना पुन्हा मुंबईला ऑपरेशनला का जावं लागतं? आमच्या लोकांना कोल्हापूरला ऑपरेशन करायला का जावं लागतं? बा बारा बारा मंत्रिपदं मिळून सुद्धा आज आपले ग्रामीण रुग्णालय, पी एच सी सेंटर, उप आरोग्य केंद्र आणि सरकारी दवाखाना फुल्ली इक्विप का नाही आहे? आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट नाही आहे कागलमध्ये. हार्टच्या ऑपरेशनला we have to go to Kolhapur. माझं विजन आहे की आपण सर्वप्रथम या सगळ्या हॉस्पिटलसाठी आणि नवीन पी एच सी सेंटरसाठी आपण निधी आणणं, त्यांना एस्टॅब्लिश करणं, स्टाफ आउटसोर्स करणं आणि इक्विपमेंट्स पुरवणं. आपल्या ज्या ग्रामीण रुग्णालयातून फ्री मेडिसिन जो पुरवठा आहे तो बंद झाला आहे, तो परत रिएस्टॅब्लिश करणं, डायलिसिस सेंटर आपण आपल्या मतदारसंघामध्ये केलं पाहिजे आणि आपल्या सगळ्या आरोग्य केंद्रांमध्ये महिलांचे पहिले नीट टॉयलेट्स बांधले पाहिजे. हे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. तिसरा मुद्दा, high level of unemployment. Five star M I D C आहे, पण बारा वर्षामध्ये एकही नवीन एम एन सी न येणारी एम I D C म्हणजे Kagal five star M I D C. सात हजार कोटीमध्ये किती एम्प्लॉयमेंट जनरेशन तुम्ही तयार केलं याचा उल्लेख नाही. Gadhinglaj M I D C बंद अवस्थेमध्ये, त्याला पुनर्जीवित करणं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की आपण एक काम केलं पाहिजे की आज राजे बँकेच्या माध्यमातून जे अण्णासाहेब पाटीलची मी कर्ज दिलेत एकशे तीस कोटी, we are number one in Maharashtra. येत्या काळामध्ये बिझनेस लोन्स घेऊन कागल गडहिंग्लज उत्तूरला एम्प्लॉयमेंट जनरेशन करणं आणि बिझनेस हब करणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब. इनडायरेक्टली शेवटी एवढंच बोलतो की दोन हजार एकोणतीसला परत मतदान मागायला येईल तर या मतदारसंघामध्ये सर्वाधिक गंगाराम कांबळे निर्माण करूनच मतदान मागायला येईल, हा समरजित घाटगे शब्द आहे.
आपण एक ग्राह्य धरू की आपण सत्तेचा भाग होणार आहात, तर सत्तेचा फायदा तुम्ही तुमच्या व्हिजनसाठी आणि कागलची वस्तुस्थिती वर्तमान बदलण्यासाठी कशा पद्धतीनं कराल?
मला असं वाटतं की कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा should become self sufficient. त्यांनी कुठेही कोल्हापूर व कुठल्या एरियावर अवलंबून न राहता ह्या चार एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट, विमेन एम्पॉवरमेंट आणि हेल्थ या चार गोष्टींसाठी सर्वाधिक माझी निधी, आत्ता जिल्हा नियोजन सदस्य जेवढा वेळ होतो तर तुम्ही बघितलं तर ह्या चार सेक्टर्समध्येच माझी निधी जास्त खर्च झाली, रस्ते गटरीपेक्षा जास्त. तर मला वाटतं या गोष्टींसाठी आपण स्पेंड केलं पाहिजे. रस्ते करायला पाहिजे, पण मला असं वाटतं की अजूनही आपल्या ग्रामीण भागातले वाड्या वस्त्या अजून कनेक्टेड नाही, त्यांना अजूनही पाऊस पडला तर प्रचंड अडचण होते. तर सगळ्या वाड्या वस्त्या आहेत त्यांना माझं मत आहे की कनेक्टिव्हिटी मेन गावात करून देणं ही माझी टॉप प्रायोरिटी राहील.
तर तुमची दृष्टी तरुणाईकडे कशी आहे? तुम्ही तरुणाईला कोणता अजेंडा देणार आहात, ध्येय देणार आहात, तुमची दिशा काय असेल?
कागल गडहिंग्लज उत्तूरमधली लोक जी मुंबई पुण्याला जात आहेत, प्रामुख्याने मुंबईत, तर माझं मत आहे की त्यांना पंधरा वीस हजार रुपयाच्या पगारामध्ये हे करण्यापेक्षा ती परत या मतदारसंघात आली पाहिजे. मागच्या पंचवीस वर्षामध्ये किती मुलं परत आली हे आकडे महत्त्वाचे आहेत. एम्प्लॉयमेंट एक भाग मी आपल्याला बोललो, व्यवसाय उघडत देऊन हे दुसरा भाग बोललो. आपलं टॅलेंट परत इथंच आपण युटिलाइज केलं तर मला असं वाटतं की चांगला उपयोग होईल.
शेतकरी हा दोन हजार चोवीसच्या वर्तमान स्थितीत सुद्धा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा त्याला प्राधान्य दिलं, विक्रमसिंह राजांनी सुद्धा त्याला प्राधान्य दिलं. आजच्या शेतीकडे आणि शेतकऱ्यांकडे कोणत्या नजरेनं पाहतो?
टेक्नॉलॉजी आणि नवीन गोष्टी आपण स्वीकारून येत्या काळात गेले पाहिजे. आज ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करणं हे काळाची गरज आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जी आहे वेदर फोरकास्टची, ही टेक्नॉलॉजी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कारखान्याच्या माध्यमातून करायची माझी इच्छा आहे. येत्या काळामध्ये मशीन्स ही रियालिटी राहणार आहे आणि छोटी मशीन येऊ शकत नाही, त्यासाठी शेतकऱ्यांना सऱ्या मोठ्या केल्याशिवाय पर्यायच नाही. साडेतीन चार फूटची सरी करणं हे टेक्न हे फार काळाची गरज आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं की आपल्याला एक आहे की सामूहिक शेती याच्याकडे विचार करावा लागणार आहे. माझ्या कारखान्याचं आणि ग्रुपचं vision two thousand thirty four is ready. दहा वर्षामध्ये कारखाना, बँक आणि प्रत्येक संस्था कुठल्या वर्षी कुठलं फायनान्शियल प्लॅनिंग करून कुठलं टेक्नॉलॉजी वापरून कुठं एक्सपान्शन करणार आहे, everything is ready with dates. तसंच माझं vision two thousand thirty four for my constituency is ready.
तर आपण राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये नुकताच आपला प्रवेश झाला. जे स्थानिकचे आपले राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांच्यासोबत आता आपला सहसंबंध कसा आहे?
मी भारतीय जनता पार्टीमध्ये असताना मी माझ्या पक्षाला माझं कुटुंब म्हणून काम केलेलं आहे आणि जेव्हा आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी जेव्हा काम करतो, माझ्यासाठी आता राष्ट्रवादीचे सर्व नेते जे आहेत ते माझे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय आणि त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळते आणि त्याच्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये चांगली बांधणी करायला आणि परिवर्तन करायला मला संधी मिळते. त्यासाठी त्या सगळ्या नेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
कागलसारख्या प्रगल्भ मतदारसंघात लोकांच्या एका कारखान्याबद्दलच्या भावना तीव्र आहेत. मी स्पष्टच बोलतो, संताजी घोरपडे कारखान्याबद्दल, सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याबद्दल लोकांच्या भावना या तीव्र नाराजीच्या आहेत.
सर सेनापती
त्याबद्दल आपलं मत काय?
सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्यावर एक आपण समजून घेतलं पाहिजे की त्या कारखान्यांना चालण्यासाठी दौलत कारखाना, गडहिंग्लजचा आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना आणि आजरा कारखाना हे पाळीपाळीनी आदरणीय पालकमंत्री महोदयांनी तुम्ही जर बघितलं एक एक सीझन तो बंद ठेवला आहे. कारण त्यांच्या कारखान्याला ऊस मिळण्यासाठी तीन तीन कारखान्याचा बळी दिला गेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आणि त्या कारखान्याचं जे जे बंद अवस्थेत होते त्यांच्या कर्मचाऱ्यांचं, माझे कर्मचाऱ्यांचं प्रचंड तीव्र भावना आहे. एक आपण समजून घेतलं पाहिजे की चाळीस हजार शेतकऱ्यांकडून दहा दहा हजार रुपये कलेक्ट केले गेले.
फॉर्टी क्रोर्स त्यांना एक पावती दिली गेली आहे, पण ही लोक ऑन रेकॉर्ड नाही आणि त्याच्यामुळं या लोकांची तीव्र भावना आहे की आम्ही अस्तित्वाच नाही आहे.
तुमची टीका सभ्य असते, तुमचे विचार सभ्य असतात, पण विरोधकांकडून आरोप होताना मात्र सभ्यतेच्या सगळ्या पातळ्या ओलांडल्या जातात. एवढी विषारी टीका होत असताना राजे म्हणून, एक जनसेवक म्हणून तुमच्या त्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत?
माझ्या नावामध्ये राजे शब्द असलं तरी मी लोकशाहीच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून इलेक्शन लढतो आणि जेव्हा आपण इलेक्शनमध्ये येतो तेव्हा टीका टिप्पणी होणार, कारण तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. फक्त माझं असं म्हणणं आहे की ते करताना असंवैधानिक भाषा जी वापरली जाते त्याच्यामुळं मला काही रोष येत नाही, मला काही राग नाही आहे. मी राजकारणाला वैयक्तिक घेत नाही आणि माझा विरोध काही वैयक्तिक मुश्रीफ साहेबांना नाही आहे, त्यांच्या विचारधारेला. या अशा चुकीच्या भाषणामुळं कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेचं ब्रँडिंग चुकते आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान होतो.